मुरबाड म्हसा शिवस्मारक उदघाटन सोहळा संपन्न. मुरबाड तालुक्यातील म्हसा येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचा उद्घाटन सोहळा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडला. मुरबाड तालुक्यातील म्हसा येथे खासदार स्थानिक विकास निधीतून म्हसा चौकात साकारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा शिवस्मारक उद्घाटन सोहळा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडला. मात्र हाच उद्घाटन सोहळा काही दिवसांपूर्वी देखील पालकमंत्र्यांच्या हस्ते पार पडला होता. यावर आमदार किसन कथोरे यांनी शिवस्मारकाच्या उद्घाटनाचे श्रेय घेणाऱ्यांना टोला लगावला. या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन भालचंद्र कुर्ले, लक्ष्मण सासे, मगन घागस यांनी केले होते. तर कार्यक्रमाला माजी आमदार दिगंबर विशे, भाजप जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे, जयवंत सूर्यराव, पंचायत समिती उपसभापती सीमा घरत, मुरबाड नगरपंचायतचे नगरसेवक रवींद्र देसले, अनिल घरत, नितीन मोहपे, माजी नगराध्यक्ष किसन कथोरे, मोहन सासे, नारायण गोंधळी, संतोष कुर्ले, दत्तात्रय कुर्ले, हेमंत झुंजारराव, रमेश कुर्ले व म्हसा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळकडू टीव्ही मराठीसाठी राजीव चंदने, मुरबाड.
सिद्धगडला चाललो होतो, सर होते इथं कुर्ले सर, आणि मी थांबलो होतो पालकमंत्र्यांचे, मी वाट पाहत थांबलो होतो. पालकमंत्री फक्त उतरले आणि शिवरायांना हार घालून निघून गेले. कोणीतरी मला वाटतं आज सांगितलं की ती बातमी श्रेयावरून, खरं म्हणजे पालकमंत्र्यांनी त्या टायमाला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून निघून गेले. ते उद्घाटनाचा त्यांच्या मनात नव्हता, पण इथं काही अशी तयार झाल्यात होतात मुरबाडला की मुलगा कोणाचा ना बारसा कोण करायला बघते. माहिती आईबापालाच माहित का मुलगा कोणाचा आहे. अशा पद्धतीची जर काही तरी आवड असेल तर त्याला खरं म्हणजे ते शिवाजी महाराजांना मान्य होणार नाही. त्यांनी स्वतःचं कधीतरी आपलं अस्तित्व पाहावं, याला कोणी नाही. आणि सर मी खरं म्हणजे मुरबाडला, तुमच्या लक्षात आहे की नाही माहिती नाही, मुरबाडला एक खरं म्हणजे मुरबाडला शिवाजी महाराज हवेत, पण असे नुसते बसलेले नसावेत, हातात तलवार असायला हवी.
तलवारीशिवाय मुरबाडची या बंडखोरीला कुठेतरी आळा बसणार नाही, या गद्दारांना कधी धडा शिकवला जाणार नाही. आताही माझं समाधान नाही. महाराजांचा पुतळा चांगला झालाय, स्मारक चांगलं झालंय, पण महाराजांच्या तलवारी तुम्ही मागे लावल्यात. खरं म्हणजे ज्यांना असं वाटतंय ना श्रेय घ्यावं, तर त्यांनी तलवारधारी शिवाजी महाराजांना इथं आणून बसवावं. आम्ही त्यांच्या स्वागताला नक्कीच कधी पण उभे राहू, आम्हाला आनंद वाटेल. आणि त्यांच्यात झाला नाही तर किसन कथोरे केल्याशिवाय राहणार नाही, हेही सांगायला तुम्हाला हरकत नाही. शेवटी आम्हाला त्यांच्या समोर निश्चित एक वेगळ्या
धन्यवाद. यानंतर मुरबाड तालुका.
या ठिकाणी उपनगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष या ठिकाणी गोंधळी संतोषजी या ठिकाणी उपस्थित आहेत.
या चौकामध्ये शिवस्मारक झाला पाहिजे या दृष्टिकोनातून माननीय खासदार कपिल पाटील साहेब यांच्या निधीतून हा सुश्राव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा.